नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर मी इथे पाठीमागचा भाग मापे टाकून कटिंग करून घेतलेला आहे.
हॅलो.
बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे.
हा बोला.
इथे मी परत एकदा तुम्हाला मापे टाकून दाखवते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेपंधरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन मी इथे साडेसोळा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. शोल्डर सहा इंच घेतली
मॅम आता
आणि मुंड्यासाठी साडेसहा इंच.
ते
बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे. तर इथे मी छातीचे माप टाकून घेतलेले आहे साडेदहा इंचावर आणि दोन इंच मार्जिनचे ठेवलेले आहे.
नंतर
कमर आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा नऊ इंच अधिक एक इंच टक्ससाठी घेतले आणि दोन इंच मार्जिनचे.
पंधरा तारीखच्या
इथे टक्स रुंदी साडेचार इंचाची घेतलेली आहे आणि उंची पाच इंच ठेवलेली आहे. दोन्ही साईडला अर्धा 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 इंच घेतलेले आहे टक्ससाठी. गळा रुंदी गळा रुंदी अडीच इंच घेतली आणि पाव इंच डाऊन करून घेतलेले आहे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. आणि पाठीमागच्या गळ्याची उंची नऊ इंच घेतलेली आहे, रुंदी तीन इंच. मुंड्याच्या गोलाईसाठी मी एक इंच गोलाई एक इंचावर माप टाकून गोलाई देऊन घेतली. इथे मी गळ्याचा आकार काढून घेते, व्यवस्थित आकार काढून घ्यायचा अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी कटिंग करून घेते. इथे मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे, तो सरळ बाजूने ठेवून घेतला. पहिल्यांदा आपल्याला इथे गळ्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी पिना लावून घेते. पहिल्यांदा गळ्यावरती शिलाई करून घ्यायची.
हा. हा.
जसा गळ्याचे आकार आहे गळ्याचा त्याप्रमाणे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
म्हणजे ऑगस्ट स्टार्ट नाही होणार मग? हां, मग ऑगस्ट एक तारखेपासून. अच्छा अच्छा,
इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा.
हां.
म्हणजे करणार नाही का तुम्ही? <laughs> जुलै तर आता चालू आहे ना.
त्याच्यानंतर आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे, म्हणजे आतल्या साईडला गळा व्यवस्थित परतवतो. इथे मी पिना काढून घेते.
हा.
जे अस्तर आहे ते आतल्या साईडला परतवून घ्यायचे. इथे मी परतवून घेतले गळ्याची साईड आणि त्याच्यावरती आपण इथे दापटीप देऊन घ्यायचे आहे गळ्यावरती.
हा. ओके. हम्म.
गळ्यावरती शिलाई करून झाल्यानंतर इथे मी लेस लावून घेणार आहे. इथे मी आतल्या साईडला अस्तरवरती शिलाई करून घेते साईडून.
पंधरा डेज, हा पंधरा हा. एक गोष्ट
त्याच्यानंतर शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कटिंग करायचे. इथे मी एक्स्ट्राचे कापड कटिंग करून घेतले.
समजलं.
अशा प्रकारे गळा तयार झालेला आहे. आता इथे मी लेस लावून घेण्यासाठी इथे मी चॉक मारून घेते.
बरोबर.
दोन्ही साईडून अशा प्रकारे चॉक मारून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी गोल्डनची लेस लावून घेते. जिथे मी चॉक मारून घेतलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
अच्छा.
इथे मी डबल लेस लावून घेतलेली आहे. मधल्या साईडला थोडा अर्धा इंच कापड राहील दिसेल अशा पद्धतीने इथे मी दुसरी साईडची लेस लावून घेतली. अशा प्रकारे आपल्याला दुसरी साईड देखील तयार करून घ्यायची आहे.
हा. शंभर टक्के हा, ते समजलं. पण आम्ही जर आता स्टार्ट ऑगस्ट एक तारीखपासून केला आणि आरबीची स्लॉट पंधरा तारखेच्या आसपास टाकला, मध्ये वर्षामध्ये हंड्रेड पण होतो ना. ठीक आहे, ठीक आहे, तेच विचारत होतो. हां, तेच विचारत होतो. समजलं समजलं. तेव्हाच पूर्ण होतो.
इथे मी दोन्ही साईडला लेस लावून घेतली. लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची.
त्याच्यानंतर आपल्याला इथे जिथे मी चॉक मारून घेतलेला आहे तिथून लेस लावायची आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मग आम्ही येतो. बघूया, विचारतो. आज तर माहीत नाही, विचारतो त्याला. जर फ्री असेल तेव्हा.
इथे मी प्लेट टाकून घेते.
चालेल, हां. ठीक आहे, ठीक आहे. एक तारखेपासून मग स्टार्ट होईल. हां.
जिथे गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे तिथे आपल्याला छोटीशी प्लेट देऊन घ्यायची आहे, त्याच्यामुळे लेस व्यवस्थित बसते.
हा, चालेल, करूया, येऊन भेटून करतो. चालेल. हां. हां, ओके, चला. हां हां.
इथे मी एक मीटर लेस घेतलेली होती, ती एकदम बराबर झाली.
कुठून आला रे?
लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे. साधी सिंपल आहे, पटकन होणारी. त्याच्यानंतर मी इथे टक्स मारून घेतली आणि कमरपट्टी तयार करून शिलाई करून घेतली. इथे आपल्याला लटकन आणि दोरी लावून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण ब्लाऊज तयार करून लटकन लावून घेतलेले आहेत. अशा प्रकारे इथे मी कपड्याचे लटकन बनवून घेतले आणि गोल्डनचा बॅच लावून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला छोटेसे गोल्डनचे लटकन लावून घेतले.